संजीवराजेंच्या चौकशीचा फेरा कधी संपणार? सलग पाचव्या दिवशीही चौकशी सुरूच. सातारा जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, फलटण तालुक्यातील दिग्गज नेते, व्यावसायिक श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या बंगल्यावरील आयकर विभागातील अधिकाऱ्यांनी गेल्या चार दिवसापासून सुरू केलेला तपास ही प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. आज चौकशीचा पाचवा दिवस आहे. त्यामुळे चौकशीचा फेरा संपणार कधी या प्रश्नाचे उत्तर मात्र अनुत्तर आहे. बंगल्यात आयकर विभागाच्या चौकशीचे काम तर बंगल्याबाहेर कार्यकर्त्यांची गर्दी हे असल्याचं चित्र आहे. बंगल्याच्या प्रवेशद्वारावर बसलेल्या शेकडो कार्यकर्त्यांना राजघराण्यातील व्यक्तींकडून शांत राहण्याचे आवाहन केले जात असून श्री प्रभू रामचंद्राच्या आशीर्वादाने सगळं काही व्यवस्थित चाललं असल्याचा धीर कार्यकर्त्यांना दिला जात आहे. जिल्हा परिषदेच्या सदस्या संजीवराजे यांच्या पत्नी श्रीमंती शिवांजलीराजे, चिरंजीव श्रीमंत सत्यजित राजे यांनी बंगल्याबाहेर येऊन कार्यकर्त्यांशी संवाद साधला असता उपस्थित कार्यकर्त्यांनी चौकशीचे सत्र कधी संपणार, चार दिवस झाले, यावर सत्यजित राजे म्हणाले, बहुतेक आज आयकर विभागाच्या चौकशीचे काम संपेल. तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात, आम्हाला आधार वाटला. सगळं काही सुरळीत चाललंय. मीही या ठिकाणी नव्हतो, मलाही टेन्शन होतं, मात्र तुम्हा सर्वांना बघून मोठा आधार वाटला. चौकशीचा पाचवा दिवस आहे, आज संपेल. काही पेपरवर्क बाकी आहे, त्यांना म्हणजेच अधिकाऱ्यांना प्रोटोकॉल असल्याचे सांगत त्यांना आज हे काम संपवलं पाहिजे. आम्ही तर या ठिकाणी आपल्या सोबत आहोतच, असा धीर कार्यकर्त्यांनी दिला. चार दिवसांच्या चौकशीचे तपास यंत्रणेला काही आढळून आले नाही, यामुळे राजकीय आकसापोटी आणि द्वेषापोटी ही चौकशी होत आहे का, असा सवाल केला जात आहे. आपल्या अनेक संस्थांचा कारभार पारदर्शी चालतो, अनेकांना रोजगार दिला जातोय. तालुक्यातील कोणत्याही प्रश्नाचे निवारण बाबांशिवाय होत नाही. जनतेच्या सेवेला ते सदैव हजर असतात. चौकशी कधी संपणार? आयकर विभागातील अधिकाऱ्यांनी जनतेचे टेन्शन लवकरच दूर करून बाबांना मोकळं करावं. आम्हाला त्यांना भेटता येत नाही आणि या अशा अनेक प्रतिक्रिया कार्यकर्त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केल्या.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.